हॅलो बहीण भावांनो, मी तुम्हाला एक हकीकत माहीत सांगते. मी तुम्हाला हकीकत म्हणजे कसं थोडी माहीत तुम्हाला. मी गेलती जत्रेले सैलानी बाबाच्या. कशासाठी गेलती की चला आपल्या माणसाले, कशासाठी गेलती की आपल्या माणसाला काहीतरी दुःख होतं आणि मला पण तुम्हाला तर सांगलं होतं हे दुःख होतं, त्याच्यासाठी जत्रेले मी गेलती. जत्रेला गेलती तर आता सांगा, पोलीस लोकांना मायबाप येतं हां, पण मी आता युट्यूबवर बी काही पोलीस पाहतो ना, पोलीसनी पोलीस काय करतात म्हाताऱ्या माणसाला कोणाची म्हणजे हुका उचलतात, कोणाला कपडेच घेऊन दे, कोणाला जेवणच दे, कोणाला चप्पलच घेऊन दे, पोलीस लोक पोलीसनी असे करतात. मी त्याले हे म्हणत नाही की बरं पहा, त्या गावात मी गेली होती, पिप्पळगाव म्हणून गाव आहे, त्यातनी सैलानी बाबा आहे, सैलानी बाबा आहे. तर मग गेली मी तिथं. मग आता काल का नाही गेले आणि माझी ती मुलगी ती मुलगी दोन्ही पण आलत्या, तिच्या नवऱ्याला घेऊन आलती. हिच्या म्हणलं बा चला, माझी माय मोठी येडी राहते ना की बा मायाले गेले अशा ना झालं तर बापा आणि नेऊन पाहू द्या, माया माझ्या वाले त्या अशा असं दुःख आहे बा, चला त्याला नेऊन पाहू द्या. मायची माय मोठी येडी राहते. गेली मग राहिलो दोन दोन राता राहिलो तिथं, राहिलो दोन राता. मग तिकून येताना मग आम्ही का नाही ते नवीन डेपू बांधलं होतं, ते आले सैलानी बाबाला नवीन डेपू बांधलं होतं. इतक्या वर्ष झाले गेली नाही, गेली तर आपलं काय गेलं नाही. पण सांगा, मी मायबाप आहे तर पोलीस आणि पोलिसनी मी त्यात काय म्हणत नाही, पण का नाही तिथं का नाही मग त्या ह्याच्यातनी एक लेकरू नेलं, झोपले मायबाप, हा झोपले, ती आली ती चादर मागायली, चादर मागायला ते तर एक बाई आली चादर मागाय, माझ्यासारखी भोळी, पण तिच्याजवळ एकच चादर होतं, दोन लेक मुलं होते, मुलगी नव्हती, दोन मुलं होते. मग ऑपरेशन होईल होतं त्या लेकरू त्या दोन मुलाच्या आईचं ऑपरेशन होईल होतं. मग ती आता रातच्या नाता नसल्यावर म्हणे बाई नाही म्हणे माझ्याजवळ ते काय अंगावर नाही एकच आणलं म्हणे म्या, मग ते काय दिलं नाही. मग ते दोघंजणं एक नवरा एकूण झोपला आणि बायको एकूण झोपली आणि मधातनी लेकरं हे दोन्ही झोपून गेले. अंगावर एकच होतं, अंगावर घेतलं त्यानं, अंगावर घेतलं तर मग आता झोप लागून जाते ना रातच्यानं, झोप आता ल झोप लागत नाही का, झोप लागेल म्हणा, काय अंगावर टाकलं म्हणा, तोंडावर टाकलं म्हणा, याची काय मी गॅरंटी घेत नाही. म्हणजे एवढं अंगावरलं बहा मोठं मोठं जाड्यावालं अंगावर होतं, ते काय मी सांगत नाही का बायाला अंगावर टाकलं कायला झोपा लागलं हे सांगू शकत नाही. नाहीतर मायले ना उलसा जर धक्का लागला तर मायले जाग येते. बापाचं नाही सांगत मी, बापा के बापाला येईल म्हणून जाग, हां तसं नाही ना, बापाला येतं जा, पण कोणी दारू पिते त्याच्यानं त्याला धुंधुंदी चढून राहते म्हणून ते पण मला जाग येते म्हणतो काय ना काय टाकलं ते लेकरू घेऊन गेले गेले. आता माय उठली, दोन दिवस उठली माय, हे दोन वाजता उठली, जाग आला तिले, उठली, पाहते तर मुलगाच नाही, मोठ्यावाला आहे लहानवाला नाही. तिच्या अंगावर भांडे होते, म्हणजे होतं इथलं होतं, पायातलं होतं, हातातलं होतं. मला वाटते एखादी का दोन मुद्दी होती लेकराले बाळाले म्हणजे. मग ते माय ती उठली आणि रडाय टिकली, रडाय टिकली. सारं तिथून ते घेतल्या बाया माणसं गोळा केले, पण कोण कोणाचे हो दुःख नाही कोणी वाटून घेत, दुःख वाटून नाही घेत. तर सात कोणी सात पण कोणी देत नाही. मग रडली, तीन दिवस झाले तरी तिने रिपोर्ट दिला. मात्र सकाळी उठली, रिपोर्ट रात्रन काय करणार, रात्र नाही केर घेत कोणी. उठली आपली रिपोर्ट दिला, पण केर त्याच्यातनी कोणीही घेत नाही. सैलानी बाबाच्या ह्याच्यातनी मी सगळे पाहिलं, तेवढं माहीत नाही, पण हिनं यांचा हात असला पाहिजे. म्हणजे कसा हात असला म्हणजे मी त्यातून निघले बरं. नाही बाबा दारू काढत, दारू काढत माझे बाबा, तर त्यांना हप्ता द्यायला लागत आहे, त्यांना हप्ता द्यायला लागत आहे. तर माझ्या बाबाचा धंदा चालत आहे. पण तरी कांड्या कांड्या गिंड्या केल्या तरी मा बाबाला एकदा धरून नेलंच होतं. पण आत्ताचे मायबाप आहेत ना काही, ते पहिले होते, पण मायबाप आत्ताची पण पहिले तर लई चांगले होते हो. पण तरी हात होताच म्हणजे हप्ता हात बोली, पण हप्ता पोलिसांना की बा मी हे धंदा करायचा, मी त्याला तुला चार आणे का आठ आणे देऊ असे. मग आता मला माहितीच, पण मला माहिती आहे का नाही, पण मायबाप कशासाठी राहतात. किती मी पोलिसन पोलिसनं पाहतो, किती म्हणतात ते किती चांगले मायबाप म्हणा पोलिसन पोलिसनी. अहो मी यूट्यूबवर पाहते पोलीस किती माया बहिणीला भावाला कशाला अंग धुतील, त्याला म्हातारा माणसातला अंग धुतील, त्याला कपडे विकत घेतील, जोडा विकत घेतील आणि त्याला जेवण देतील. कोणत्या माया बहिणी असल्या आणि कुठे येते ते म्हणजे आहे अशी मी यूट्यूबवर पाहतो बरं. कोणते म्हणजे पोलिस पोलिसनी ना अशा आणखी काय पत्रकार असतील कोणी असे काही मायबाप बोलत ते मात्र अशी मदत करतात. पण काल मला अनुभव तसा आला, मग आला अनुभव झालं, ती बाहेर रडू रडू थकली आणि गरिबी नव्हती हो, गरिबी नव्हती. तीन पंधरा दिवस झाले पोत केली होती, म्हणजे कामावर असे संगळून संगळून कामावर पोत केली. तिची पोत तिची पोत नेली नेली. मग आता आपल्याला ती माहिती नाही, तेवढं माणूस हेच नाही करत आहे. मग तिची ती बाळ गेलं, एका बाईची पोत गेली. एका बाईचे नुसतं तिनं का घेतलं होतं जत्रतनी काहीतरी घेतलं, ध्यानात नाही माझ्या, पण तिचे पंचवीस हजार होते त्या पर्सात. म्हणजे तिला वाटलं बा ती नागपूरहून आली होती, तिला वाटलं बा नागपूर करला हे आता कोणती देव असे करत जा असं वाटलं तिला.
ते मोबाईल गेला चोरी आणि ते पैसेही गेले चोरी. रडत बसली होती तिथं, रडत बसली तर मी पण का नाही तिथे गेली. गेली आणि बसली तिथं. मला न्यारं वाटलं. कसं का वाटलं. म्हणलं, ताई रडू नका म्हणलं, जे झालं ते झालं. त्या पोराला म्हणलं, बाळानं, मोठाले होते पोरं, पोराला म्हणलं, बाळानं आईला झोपा म्हणलं तुमच्या. झालं, तीच वेळ मला आली, तीच वेळ मला वेळ मला आली. गाडीत बसली, मुलगा जवळ होता, मुलगा जवळ होता माझा. काय सांगू तुम्हाला. झालं झालं मग पुढे माझा टाईम आला.